Wardha जिल्ह्यातील अलीपूर गावात एक मोठी दुर्घटना टळली आहे. हायवे मार्गावरून जात असताना एका मालवाहतूक ट्रकाने वीज लाईनच्या तारा तोडल्या, ज्यामुळे ठिकठिकाणी स्पार्किंग झाले आणि परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. या घटनेनंतर काही वेळ वाहतूक ठप्प झाली आणि गावातील वीज पुरवठा देखील खंडित झाला होता. Wardha जिल्ह्यातील अलीपूर हायवे मार्गावर ट्रक क्रमांक KA 32 T 3138 जात असताना चालकाने निष्काळजीपणे विजेच्या तारांना धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की सर्व तारे तुटल्या आणि परिसरात जोरदार स्पार्किंग सुरू झालं. काही वेळ रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला. या अपघातानंतर गावातील बैल बाजार, गोळोबा वाड परिसराचा विद्युत पुरवठा पूर्णपणे खंडित झाला होता. घटनेची माहिती मिळताच अलीपूर येथील विद्युत अभियंता आशिष मसराम यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि दुरुस्तीचे काम सुरू केले. त्यांनी सांगितले की ड्रायव्हरच्या चुकीमुळे ही घटना झाली असून नुकसान झालेल्या लाईनचा खर्च संबंधित ट्रक चालकाकडून वसूल करण्यात येणार आहे. या घटनेमुळे अलीपूर परिसरात काही वेळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. News Xpress साठी वर्धावरून सतीश काळे यांची बातमी.